हॅलो, नमस्कार. मी मिस्टर RK. Ballurgi, pensioner आहे, रिटायर्ड टेक्निकल ऑफिसर. आम्ही हे sofa की नाही इथलं महालक्ष्मी furniture म्हणून ते इथं एक कळंब्यात आहे, त्यांच्याकडनं आम्ही करून घेतले 2 वर्षापूर्वी. हे 2 वर्ष करून घेतलं असलं तरी ह्याचं अजून काही फिनिशिंग कमी झालेलं नाही किंवा काही कुठं हे पडलेलं नाही, काय नाही, हाय तसंच आहे. त्याच वेळी की नाही हे sofa करून घेतलं, त्याच वेळी हे पण आम्ही रेस्टसाठी म्हणजे TV बघण्यासाठी हे करून घेतलं. हे सुद्धा अगदी फार हे आहे, एका साईडला असं कुशन टाईप हे केलेलं आहे, एक साईडला मोकळा आहे, म्हणजे पाय निवांत टाकून ठेवून की नाही रिलॅक्समध्ये आपण TV बसून बघू शकतो आणि ते बघत बघत आपण रेस्ट घेतलं तरी आपल्याला एकदम कम्फर्टेबल वाटते. त्यामुळे आम्हाला हे फार आवडले हे त्यांच्याकडे.
फॅक्टरीचं सर्व्हिसिंग पण चांगलं आहे आणि व्यवस्थित सांगून रेट पण चीप आहे त्यांचं. झालं की नाही एकदम खूप आवडलं आणि कलर सुद्धा एकदम परफेक्ट आहे. 2 वर्षांना sofa केले, त्याच्यानंतर टिपाय करायचं म्हटलं तर परफेक्ट मॅचिंग आणि व्यवस्थित मिळालं, साईज वगैरे व्यवस्थित मिळाली.
परफेक्ट साईज वगैरे. मॅडम आणि ते सर आहेत, दोघंही चांगलं ओळखीचे आहेत आणि आपण जर जसं पाहिजे तसं सेम तसंच करून देतात. ह्याच्याबद्दल काही हे नाही आहे. आता हे बघा, एक 2 वर्षांनी आम्ही टिपॉय केलं तरी अगदी मॅचिंग सेम तसंच झालेलं आहे. त्यामुळे काही म्हणजे कमेंट्स करण्यासारखं काहीच हे नाही.